Hey guys, welcome back to the channel. Hope you guys are doing absolutely fine. मी संकेत साळवे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करतो. सो आज आपण एका खूप युनिक प्लेसवर जाणार आहोत. So without wasting any time, let's begin with the vlog.
Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. So अशा प्रकारे आजची आपली राईड ही आपण केलेली आहे स्टार्ट. आणि आज आपण अत्यंत युनिक अशा प्लेसवर जाणार आहोत. तसं तर आपण most of the time unique प्लेसेसच explore करतो. तर आता आपण गल्ली बोळीतले छोटे मोठे रस्ते सोडून बाहेर मेन रोडला जॉईन झालेलो आहोत. माझ्यासमोर जो आहे तो आहे चेंबूर कुर्ला लिंक रोड. आणि आज आपण जाणार आहोत Vinegaon ला एक एअरक्राफ्ट बघायला, एक खरंखुरं एअरक्राफ्ट बघायला. आणि असं गल्ली बोळीतल्या रस्त्याच्या बाहेर निघून आता गाडी पळवायला जरा वेगळीच मजा येत आहे, कारण आज गरमी देखील खूप बेकार आहे. आपल्या आजच्या या जर्नीमध्ये ऑन the way माझा एक फ्रेंड देखील इन्व्हॉल्व होणार आहे, जो आपल्याला जॉईन करणार आहे. आणि आता आपण पोचलेलो आहोत छेडानगर सिग्नलजवळ. या सिग्नलपासून राईट घेतला की आपण पोचणार मानखुर्दला आणि सरळ मुलुंड ठाण्याला जातो रोड. क्या कर रहा है भाई, क्या चला रहा है, मजाक हो क्या? ए दादा, लहान पोराला हँडल दिले राव. आणि आता आपण पोचलेलो आहोत इंडियन ऑइल नगर जवळ. माझ्या राईटला तुम्ही बघू शकता कनाकिया इंटरनॅशनल स्कूल. आणि थोडासा मोकळा रस्ता भेटलेला आहे, सो थोडंसं ओढून घेऊयात. बॉडीला तर एकदम गार गार असं वाटत आहे, बट हेल्मेटच्या आतमध्ये डोक्याचे पार कांदे भजे होऊन गेलेले आहेत. बट क्या करे जनाब, हप्त्यातून एकच सुट्टी भेटते, ती सुट्टी मी घरी बसून वेस्ट नाही करू शकत. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त मागं बसून फिरायला चल बोलणारी हवी. आणि आता आपण पोचलेलो आहोत मानखुर्द स्टेशनजवळ. इथे जवळपास आपला हिरो उभा असेल लेफ्टला, नसेल तर कॉल करावा लागेल साल्याला. ओके चला, आपण इथे उभा तर नाही आहे, सो थोडासा सावलीला आपण निवारा घेऊयात. अरे उभा आहे Govind. Butterfly butterfly, where are you going? Hi Govind, after long time व्लॉगसाठी रे, व्लॉगमध्ये. सो हा आहे आपला गोविंद. खूप टायमानंतर, मागच्या वर्षी आपण पावसाळ्यात व्लॉग केला होता राईट, खारघरला गेलेलो आपण. चल निकले, सुट्ट्यात मी पुढे राहतो.
ओके, सो असं प्रकारे हायवेला जॉईन झालेलो आहोत आम्ही. सो बघू शकता तुम्ही, जॅकेट वगैरे पण घालून घेतलेलं आहे मी, because स्किनसोबत मस्करी नको. खूप भयानक असं ऊन पडलेलं आहे. ऑन the way आपल्याला रिफ्युलिंग देखील करायचं आहे. आणि आत्ता आपण आहोत वाशी फ्लायओव्हरवर. खरंच खूप मोकळे आहेत आज रस्ते, संडे असून देखील. मे बी उन्हाळ्यामुळे उन्हातान्हाचे लोक बाहेर निघायला टाळत असतील. और एक हम जो ऊन रहे, बारिश रहे या कुछ भी रहे, रुकते नहीं है कभी भी. लिटरली उन्हाचे चटके बसायला लागलेत राव आता. आणि हेल्मेटच्या आतमध्ये डोक्याचे तर भजे झालेत भजे. पण जो समोरचा जो व्ह्यू तुम्ही बघू शकता गाईस, एकदम जबरदस्त असं वाटत आहे. लेफ्टला गेलं की ठाणे, राईटला गेलं की पनवेल, पुणे, गोवा. सो इथे माझ्या राईट हँड साईडला तुम्ही बघू शकता DY Patil stadium. आणि आता आपण पोचलेलो आहोत नेरूळ LPला. अरे काय गेला यार पोलोवाला, खतरनाक. सो अशा प्रकारे आपण आता पनवेलच्या बाहेर आलेलो आहोत आणि समोर मला दिसत आहे पेट्रोल पंप. सो रिफ्युलिंग करून घेतो गाडीचे. रिफ्युलिंग, रिफ्युलिंग, होय फुल करा दादा. तो खटका वाजला तेवढंच बरं, ओव्हर नका भरू, गरमीचे दिवस आहेत ना. कार्ड पेमेंट आहे. चला. सो अशा प्रकारे रिफ्युलिंग करून झाल्यावर पुन्हा एकदा आपण आपली जर्नी ही केलेली आहे रेझ्युम. अरे बाई रस्ता दे. आणि आता आपण पोचलेलो आहोत साई प्रसाद हॉटेल येथे चिखल्यामध्ये. सो इथे घेऊयात एक छोटासा ब्रेक, लंच ब्रेक म्हणू शकतो, कारण आम्ही दोघंही जेवून आलेलो नाही आहेत. सो आपल्या गाड्या करूयात इथे पार्क सावलीला आणि जेवून घेऊयात ढाब्यावरचं जेवण.
सो अशा प्रकारे पोट भरून जेवणाचा आस्वाद घेतल्यानंतर आम्ही रेझ्युम करत आहोत आमची पुढची जर्नी. गोविंद, ऑल सेट बडी? निघायचं नॉनस्टॉप? Let's go. चलो, मस्त असं पोट भरून जेवलो आणि आता आपण निघालो आहोत आपल्या रस्त्यावर पुन्हा एकदा. जेव्हा पण मी ऑन रूट असतो, जर्नीवर असतो, ऑन बाईक, मोस्ट ऑफ me prefer करतो डाळ खिचडीच खाणं, because light देखील असते आणि त्यात स्कॅम नाही करत हॉटेलवाले लोक. आणि आता आपण आपली जर्नी ही स्टार्ट केलेली आहे खोपोली पनवेल पॅचवर. पुणे 106 किलोमीटर, लोणावळा 43, खोपोली 27 किलोमीटर्स. तर आता आपण चौक गाव हे क्रॉस करून थोडंफार पुढे आलेलो आहोत. बाईक कुठून आतमध्ये जाते रे? ओके, चार्जेस है ना, चलेगा ना? इधर आके बताओ ना ओवरऑल कितना चार्जेस है सर. हाँ, बंद करतो दादा, काय प्रॉब्लेम नाही. सो अशा प्रकारे आपण आपल्या डेस्टिनेशनवर पोचलेलो आहोत, जे आहे एक अबँडड खरेखुरे एअरक्राफ्ट, जे आहे मुंबईपासून हार्डली 100 किलोमीटर्स दूर. सो चला बघूयात, एक ओव्हरव्ह्यू घेऊयात एअरक्राफ्टचा. सो आपण आलेलो आहोत एअरक्राफ्टच्या आतमध्ये आणि पुढे मी तुम्हाला कॉकपिट देखील दाखवतो. कॉकपिटचे सगळे बटन्स काढून ठेवलेत, बट नावासाठी मागे बटन्स सारखे पोस्टर लावून ठेवलेले आहेत. सो जसं आपण एअरक्राफ्टच्या आतमध्ये एंट्री करू, आपल्याला समोर बघायला भेटत आहे बिझनेस क्लास आणि थोडंसं पुढे गेलं की आपण बघू शकतो इकॉनॉमी क्लास. सो आता सर्वात आधी मला तुम्हाला चार्जेसबद्दल सांगू द्या, जे मी पे केलेले आहेत इथे एंट्री करायसाठी. सो ओव्हरऑल मी पे केलेले आहेत 200 rupees, 100 rupees for vlog shooting आणि 50-50 rupees each person एअरक्राफ्टच्या आतमध्ये एंट्री करायला. सो हा एअरक्राफ्ट जो आहे तो बिलॉंग करत होता एअर इंडिया एअरलाइन्सला. जेव्हा हा एअरक्राफ्ट इथे आणलेला, त्याच्या आधी ह्या एअरक्राफ्टसोबत खूप मोठा असा ॲक्सिडेंट झाला होता, लाईक रनवेवरून हा एअरक्राफ्ट स्लिप झाला होता. त्याच्यानंतर जो काय एरर होता तो दुरुस्त करायचा खूपदा प्रयत्न केला एअरलाइन्सवाल्याने, बट काही करेना ते पॉसिबल होत नव्हतं. सो त्याच्यानंतर जे काही युजेबल पार्ट्स आहेत लाईक इंजिन अँड ऑल, ते सगळं विकलं गेलं एअरक्राफ्टच्या कंपनीला आणि जो ढाचा आहे तो निशीलँड वॉटर पार्कने विकत घेतला त्यांच्या वॉटर पार्कमध्ये ठेवण्यासाठी. सो इथेच तुम्ही माझ्या मागे बघू शकता की इथे होता निशीलँड वॉटर पार्क. सो काही वर्षांनी निशीलँड वॉटर पार्क पण बॅनकरप्ट झाला, तेव्हापासून हा एअरक्राफ्टचा जो ढाचा आहे तो इथेच पडलेला आहे. बट सिरियसली गाईज, जे आतमधून मेंटेन केले गेलेलं आहे एअरक्राफ्ट ते खूप चांगल्या प्रकारे मेंटेन केले गेलेलं आहे आणि खूप साऱ्या ॲडव्हर्टाइजमेंट्स देखील शूट झालेल्या आहेत तिथं. ॲडव्हर्टाइजमेंट्स, इनफॅक्ट खूप साऱ्या मूवीजमध्ये देखील हा एअरक्राफ्ट यूज केलेला आहे. त्यातला एक मूवी जो मला माहीत आहे तो होता MS Dhoni. MS Dhoni मूवीमधला जो एअरक्राफ्टवाला सिनॅरिओ होता तो याच एअरक्राफ्टमध्ये शूट केला गेला होता. सो अशा प्रकारे आजचा हा ब्लॉग मी इथेच संपवत आहे. I hope हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड्ससोबत आणि फॅमिलीसोबत आणि सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला. Thank you so much for watching this video guys. See you in the next video.